नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
RSP अधिकारी म्हणून प्रशिक्षण घेतल्यानंतर आपण राष्ट्राच्या व देशाच्या सेवेत सहभाग घेतला पाहिजे, संजय साबळे. कोरोनाच्या काळात RSP म्हणजे काय ते सामान्य जनतेला समजले, सुखदेव पाटील. मला दिलेली जबाबदारी यशस्वीपणे पार पडली, याचे श्रेय दिलीप स्वामी व मणिलाल शिंपी यांना देतो, पितांबर महाजन. RSP अधिकारी शिक्षक प्रशिक्षण कार्यशाळेचा समारोप मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. पोलीस आयुक्तालय ठाणे, पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा ठाणे शहर अंतर्गत महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरी संरक्षण संघटन नागपूर आयोजित RSP अधिकारी शिक्षक प्रशिक्षण कार्यशाळेचा समारोप सोमवार दिनांक 10/6/2024 रोजी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यावेळी सहाय्यक पोलीस उपायुक्त श्री संजय साबळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशेष शाखा श्री सुखदेव पाटील, पोलीस निरीक्षक श्री राजेश शिरसाट, श्री सुधाकर बडगुजर, महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा व नागरी संरक्षण संघटन नागपूरचे उपाध्यक्ष श्री पितांबर महाजन, खजिनदार श्री श्यामजी फालके, अग्निशमन दल प्रमुख श्री दीपक पोहरे, विशेष तज्ज्ञ डॉक्टर श्री सिकंदर शेख, अग्निशमन दल, सिव्हिल डिफेन्स व आपत्ती व्यवस्थापन आरोग्य याबाबत गौरीपाडा कल्याण पश्चिम येथे आयोजित प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक स्वराज्य तोरणचे संस्थापक डॉक्टर श्री किशोर बळीराम पाटील, शाळेचे मुख्याध्यापक श्री सचिन आवळे, motivational speaker doctor Kishore Adhalkar, RSP Thane Navi Mumbai विभागीय समादेशक तथा शिबिर प्रमुख श्री दिलीप स्वामी, ठाणे पालघर व नाशिक RSP अधिकारी शिक्षक युनिट कमांडर डॉक्टर श्री मणिलाल रतिलाल शिंपी, ठाणे विभागीय समादेशक श्री महादेव क्षीरसागर, श्री अनंत किणगे, जिल्हा अतिरिक्त समादेशक श्री जितेंद्र सोनवणे, समादेशक आदी मान्यवर मोठ्या संख्येने RSP अधिकारी वर्ग उपस्थित होते. जिल्हा अतिरिक्त समादेशक श्री जितेंद्र सोनवणे, समादेशक आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. RSP अधिकारी शिक्षक प्रशिक्षण कार्यशाळेत तुम्हाला गेले 10 दिवस प्रशिक्षण दिले गेले आहे, याचा मला आनंद वाटतो, कारण हे प्रशिक्षण योग्य ठिकाणी घेतलेले आहे. यापुढे आमच्यासाठी सुलभ काम करणारे कार्य तुम्ही करणार आहात, एवढीच अपेक्षा तुमच्याकडून आहे. जे काय तुम्हाला प्रशिक्षण मिळालेले आहे त्या प्रशिक्षणाचा तुम्ही तुमच्या संबंधित शिक्षण संस्थेला, शाळेला, महाविद्यालयाला जर काय व्यवस्थित उपयोग करून दिला तर त्याचा निश्चितच चांगला परिणाम होणार आहे. तुम्ही केलेली प्रात्यक्षिके मी अगदी जवळून पाहिली. तुम्हाला दिलेले प्रशिक्षण आहे ते रक्तात भिनल्यासारखे ठेवा. आपल्याला दिलेले प्रशिक्षण हे मूलभूत अंगभूत, त्यामुळे तुम्ही राष्ट्रीय कर्तव्य या देशभावनेने कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. देशामध्ये सुव्यवस्था निर्माण व्हावी हा त्यामागचा महत्त्वाचा उद्देश आहे. म्हणून तुम्हाला भावी काळासाठी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुमच्या सर्व आयोजनांनी चांगल्या प्रकारे आयोजकांनी चांगल्या प्रकारे आयोजन केले.
त्याबद्दल मी आमच्या पोलीस विभागाच्या वतीने त्यांचे विशेष आभार मानतो, असे यावेळी मार्गदर्शन करताना सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संजय साबळे यांनी सांगितले. पोलिसांनी खरोखरच चांगले काम केले तर नागरिक कुठेही ट्रॅफिकमध्ये थांबणार नाही. अनेक धार्मिक उत्सवामध्ये आम्हाला वाहतूक सुरळीत करण्यासाठी आरएसपीची गरज भासते. त्यामुळे कोरोनाच्या काळात आरएसपी म्हणजे काय ते सामान्य जनतेला समजले, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशेष शाखा श्री सुखदेव पाटील यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना सांगितले. मला दिलेली जबाबदारी मी यशस्वीपणे पार पाडली, याचे सर्व श्रेय विभागीय समादेशक दिलीप स्वामी व मणिलाल शिंपी यांना देतो. नोकरी कशी केली जाते हे पोलिसांकडून शिकता येते. आरएसपीमध्ये नेमके काय आहे? प्रथम उपचार, अग्निशमन, नागरी सुविधा, आपत्ती व्यवस्थापन, व्यायाम, योगा आणि मेडिटेशन यांचा समावेश आहे. कोणतेही काम करायचे असेल त्यासाठी सहकारी एक चांगली टीम आपल्यासोबत असायला हवी. टीम चांगली असली की सर्व कामे पटापट होतात. म्हणून मी स्वामी सर व शिंपी सर यांना सांगितले की मी आहे ना तुमच्या पाठीशी, काय अडचण असल्यास सांगा. हे प्रशिक्षण यशस्वी करण्यासाठी शिबिर प्रमुख श्री दिलीप स्वामी sir, RSP commander doctor Shri Manilal Shimpi, Thane जिल्हा अतिरिक्त समादेशक श्री जितेंद्र सोनवणे व त्यांच्या संपूर्ण टीम यांनी विशेष मेहनत घेतली. तसेच या कार्यक्रमाचे प्रास्ताविक RSP commander doctor Manilal Shimpi यांनी केले. तसेच सूत्रसंचालन श्री विनोद शेलकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन विभागीय समादेशक श्री अनंत किणगे यांनी केले.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.